स्मृती दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी अ, गोपीनाथ गडावर नवनाथजी वाघमारे आलेले आहेत. अ, आज काय साहेबांच्या आठवणींना उजाळा द्याल?
खरं तर ज्या माणसामुळं अठरा पगड जातीतील लोकांना कुठंतरी त्यांच्या वाणीतून, त्यांच्या जे कार्य क्षमतेतून कुठंतरी न्याय मिळत होता, असं नेतृत्व गोपीनाथरावजी मुंडे साहेब गेल्या दहा वर्षापूर्वीच नियतीनं आपल्यामधून हिरावून घेतलं. जर आज मुंडे साहेब असते तर या राज्यामध्ये, या देशामध्ये वेगळं चित्र असतं आणि मुंडे साहेबांच्या रूपानं या राज्याला येणाऱ्या काळात पंतप्रधान असं पद या राज्याला मिळालं असतं. खरं तर मुंडे साहेबांची उंची तर पंतप्रधान पदाची पूर्वीचीच होती, परंतु बरेच वर्षे संघर्ष करत असताना ल लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये पहिल्यांदा विजय मिळाला आणि अगदी मंत्रिपदाची शपथ घेऊन परळीकडे येत असताना कुठंतरी काळाने आपल्या लोकनेत्याचा आणि दैवताच्या याच्यावर घाला घालण्याचं काम झालं. त्यामधून या राज्यातील आणि या देशातील अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार, अठरा आलोतेदार असतील आणि सर्व बहुजन समाजाचं अतिशय मोठं नुकसा नुकसान झालं आहे. ज्या गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना एकोणीसशे दोन हजार नऊ दहा अकराच्या दरम्यान जे लोकसभेमध्ये ओबीसींची जातनिहाय जनगणना व्हावी म्हणून मागणी केली होती, तत्कालीन खासदार समीर भुजबळ यांनी मागणी केली आणि मुंडे साहेब विरोधी पक्षात होते, परंतु त्यांच्या पक्षाला सुद्धा न विचारता मुंडे साहेबांनी त्या मागणीला पाठिंबा दिला आणि नक्कीच त्या मागणीला कुठंतरी त्यावेळेसुद्धा म्हणजे त्या राज्य केंद्र सरकारने मंजुरी दिली होती, परंतु ती जनगणना काही प्रमाणात झाली आणि गुंडाळण्यात आली. परंतु आज ज्या ह्या लोकसभेमध्ये नरेंद्र मोदी यांनी जी घोषणा केली जातनिहाय जनगणनेची, हे खरं श्रेय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना, भुजबळ साहेबांना, या सर्व नेत्यांना जातं. आणि भुजबळ साहेबांनी सुद्धा अनेक वेळा सांगितलं की माझा सक्का भाऊ आणि माझा पाठीराखा आपल्यातून हिरावून घेतलेला आहे नियतीनं. खरं तर भुजबळ साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे नेते आणि भुजबळ साहेबांना पाठबळ देणारे नेते म्हणून गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची ओळख आहे. का आज जर भुजबळ साहेब आणि मुंडे साहेबांची जोडी असती तर नक्कीच राज्यात आणि देशात वेगळं चित्र असतं, परंतु हे नियतीला देखावलं नाही आणि कुठंतरी गोरगरीब जनतेच्या तोंडाला आलेला घास हिरावून घेण्याचं काम नियतीने केलं आहे. हे अतिशय वेदनादायी आणि या नेत्यांच्या आठवणींना उजाळा मिळावा आणि कुठंतरी आता नेत्याच्या स्मृतीचं दर्शन घेऊन कुठंतरी आपल्याला काम करण्याची ऊर्जा मिळावी यासाठी आम्ही दरवर्षी स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या स्मृतीस्थळावर येत असतो. खरं तर आमचं उपोषण संपल्याच्या नंतर आमचा आम्ही इथं येऊन सुद्धा म्हणजे त्यावेळेसुद्धा समाधीचे आशीर्वाद घेऊन, मुंडे साहेबांचे आशीर्वाद घेऊन महाराष्ट्रभर दौरा काढून महाराष्ट्रभर ओबीसींची जनजागृती करण्याचं काम केलं. ते सुद्धा येणाऱ्या काळात दरवर्षी आता हे जे मूर्तीस्थळावर आम्ही येत राहू आणि मुंडे साहेबांच्या आशीर्वादानं राज्यभर जनजागृती करण्याचं काम करत राहू.
हे तर तुम्ही करतायत, मात्र लक्ष्मण जे हाके यांच्यावर वेगवेगळे आरोप देखील अ, अजित पवार यांच्याकडून की अ, त्यांचे मे- अमोल मिटकरी आहेत यांच्याकडून देखील केले जात आहेत, त्यांचे प्रवक्ते जे आहेत चव्हाण यांच्याकडून देखील केले जात आहेत, त्याकडे कसं पाहता?
खरं तर याच्यात मला थोडं राजकारण, कारण की एक आपलं लक्ष्मणराव वर जर आरोप करायचे म्हटलं तर हे सध्या जाणीवपूर्वक ज्याप्रमाणे पुण्यामध्ये हागवणे कुटुंबाचा जो विषय चालू आहे हे कुठेतरी झाकण्यासाठी मिटकरी आणि चव्हाणला सोडलेलं आहे, याच्यामध्ये दुसरं काही नाही. खरं तर आता जी गाडी लक्ष्मण हाके यांना गाडी समाजानं दिली, धनगर समाजाने त्यांना गाडी दिली की धनगर समाजाला माहीत किंवा त्यांना माहीत दिली का नाही दिली, परंतु यांना त्या विषयावर प्रश्न विचारायचं आणि त्या विषयावर कुठेतरी शंका घेण्याचं ह्या लोकांचा अधिकार कोणी दिला याला? यांचं कामच नाही ना तो अधिकार करण्याचं. यांच्या लोकांनी करोडोच्या संपत्त्या ढापल्या, यांच्या लोकांनी सत्तर सत्तर हजार कोटीचे सिंचन घोटाळे करून ते पूर्ण पैसे ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात उड्या मारून ते पैसे घशात घालण्याचं काम केलं. आणि कुठंतरी एखाद्या धनगर समाजामधील मेंढपाळाचं पोरगं हे जर समाजाची भाषा बोलत असेल आणि ते राज्यभर फिरत असताना त्या धनगर समाजाने त्याला गाडी दिल्याच्या नंतर यांच्या पोटात दुखण्याचं कारण काय? तो ज्याच्या त्याच्या समाजाचा प्रश्न आहे. मिटकरी आणि एकतर मिटकरी स्वतःला ओबीसी म्हणून घेतात, मिटकरीचं ओबीसीवर एखाद्या ओबीसीसाठी कुठं न्याय मागण्याचं सभागृहात असेल विधान परिषदेच्या किंवा बाहेर त्यांनी कधी ओबीसीसाठी भूमिका मांडलेली दाखवून द्यावी. त्यामुळं मिटकरीला
अमोल मिटकरी हे देखील म्हणतायत की ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे कधीपासून झाले?
हे बघा, ओबीसी नेते आम्ही आम्हाला म्हणून घेणार नाहीत. आता लक्ष्मण हाके सुद्धा कधी म्हणत नाहीत मी ओबीसी नेता म्हणून. आम्ही ओबीसींचे लेकर आहोत, ओबीसींच्या छोट्या छोट्या घटकातील समाजाच्या भावना व्यथा आम्ही मांडण्यासाठी महाराष्ट्रभर फिरत आहोत. आम्ही ओबीसींचे एक तळमळीचे कार्यकर्ते आहोत, मुंडे साहेबांचे अनुयायी आहोत, मुंडे साहेबांच्या विचारांचे वारसदार आहोत आणि मुंडे साहेबांचे कार्यकर्ते आहोत, पंकजाताईचे कार्यकर्ते आहोत, भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते आहोत, वडेट्टीवारांचे कार्यकर्ते आहोत. आम्ही जे ओबीसींची भाषा बोलन यांचे कार्यकर्ते आणि ओबीसीवर अन्याय होत असेल तर आम्ही सगळ्यात पुढे जाऊन ओबीसींचा आवाज बांधण्यासाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्हाला नेता मानण्याची काही हौस नाही, परंतु मिटकरीला यामध्ये बोलण्याचा अधिकारच नाही. परंतु मिटकरीला कुठेतरी आता अजितदादांनी विधान परिषद फक्त बोलण्यासाठी आणि भुंकण्यासाठी दिली, त्यासाठी ते मिटकरी काम करतायत आणि मिटकरी मिठाला जागण्याचं काम करतायत. मिटकरीने बोलण्याचं काम करावं, त्यांना शुभेच्छा.
धन्यवाद. हे होते नवनाथजी वाघमारे आणि स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या सम स्मृती दिनानिमित्त हे गोपीनाथ गडावरती नतमस्तक झालेत आणि त्यांच्यासोबत झालेली चर्चा. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सुरेश मीडिया, गोपीनाथगड, परळी.